नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. तीन कृषी कायद्यांच्या विरोधात दिल्लीच्या रस्त्यावर ट्रॅक्टर घेऊन उतरलेले शेतकरी तुम्हाला आठवत असतील. शेतकरी एकजुटीनं अहंकारी केंद्र सरकारला गुडघे टेकायला भाग पाडलं होतं. त्या शेतकरी आंदोलनाला आता 3 वर्ष होत आहेत. त्याच दरम्यान जर्मनीत शेतकरी रस्त्यावर ट्रॅक्टर घेऊन उतरलेत. नुसते रस्त्यावर उतरले नाहीत तर जर्मनीची राजधानी असलेल्या बर्लिन शहराला पुरतं शेतकऱ्यांनी घेरून टाकलंय. आता तुम्ही म्हणाल, जर्मनीसारख्या देशात शेतकरी रस्त्यावर का उतरलेत बाबा, तिथे तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती केली जाते असं आम्ही ऐकलेलं आहे. तुम्ही ऐकलंय ते खरंच आहे, पण जर्मनीत शेतकरी आंदोलनाचा एकच भडका उडालेला आहे. त्याचं कारण जर्मन सरकारने घेतलेल्या एका निर्णयात दडलेलं आहे. हा निर्णय काय आहे तर शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानात 2026 पर्यंत कपात करण्याचा निर्णय जर्मन सरकारनं घेतला आहे. अनुदान नेमकं कशासाठी दिलं जात होतं तर ट्रॅक्टर आणि ट्रकच्या इंधनावर, म्हणजेच शेती मशागतीसाठी जे काही ट्रॅक्टर आणि ट्रक वापरले जाणार होते त्याच्या डिझेलवर हे अनुदान देण्यात येत होतं. आणि कपात का केली गेली आहे तर ट्रॅक्टरमधून जळणाऱ्या डिझेलमधून पर्यावरणावर होणारा परिणाम कमी करण्यासाठी जर्मन सरकारनं हा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. जर्मन सरकारने हे सगळं कधी केलं तर गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यात. तेव्हापासून शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारचा निषेध व्यक्त करतायत. बर्लिन शहरात शेतकऱ्यांनी सुरुवातीला आंदोलन करत रस्त्यावर कचरा, शेण टाकून सरकारच्या निर्णयाचा विरोध केला. पण तरीही जर्मन सरकारने शेतकऱ्यांना काही गांभीर्यानं घेतलं नाही. काही ठिकाणी मंत्र्यांची अडवणूक करत शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारलं आणि धारेवर पण धरलं. पण तरीही जर्मन सरकारनं एकही पाऊल मागे काही घेतलं नाही. शेवटी मग शेतकऱ्यांचा संयम संपला आणि 8 जानेवारीपासून शेतकरी संघटनांनी एकत्र येत जर्मनीची राजधानी असणाऱ्या बर्लिनमध्ये रस्त्यावर ट्रॅक्टर उभे करण्याचा निर्णय घेतला. आणि पाहता पाहता 600 ट्रॅक्टर आणि हजारो शेतकरी बर्लिनच्या रस्त्यावर उतरले आणि आठवडाभर जर्मन सरकारचा निषेध करत ठिय्याच शेतकऱ्यांनी मांडला. त्यामुळे बर्लिनची वाहतूक विस्कळीत झाली, रस्ते जाम झाले. WD या न्यूज एजन्सीच्या माहितीनुसार हे आंदोलन एक आठवडाभर चालणार आहे. त्यामुळं जर्मनीतील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. पण सरकार काही शेतकऱ्यांचं ऐकून घ्यायला तयार नाहीये. या सगळ्या आंदोलनाची सुरुवात कशी झाली ते जरा समजून घेऊ. 2021मध्ये 3 पक्षाचं सरकार जर्मनीत सत्तेत आलं. त्यानंतर वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणीय बदलांवर जर्मनी सरकारनं काही धोरणात्मक पावलं उचलायला सुरुवात केली. तोवर सगळं सुरळीत सुरू होतं. 2024च्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री रॉबर्ट हेबेक आणि अर्थमंत्री ख्रिश्चन लिंडनर यांनी हवामान बदलाला रोखण्यासाठी शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या डिझेलवरील अनुदानात कपात करण्याचा निर्णय घेतला.
जर्मन सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना महाग दरानं डिझेल खरेदी करण्याची वेळ येऊ शकते म्हणून शेतकरी संघटना आक्रमक झाल्या. त्यानंतर मात्र हळूहळू या आंदोलनाचं लोण राजधानी बर्लिनपर्यंत पोहोचलं. जर्मनीत लहान शेतकऱ्यांचं प्रमाण अधिक आहे. शेती मशागतीसाठी ट्रॅक्टरचा वापर मोठ्या प्रमाणात तिथे केला जातो. जर्मनी डेअरी क्षेत्रासोबतच वराह पालन म्हणजे डुकराचं पालन मोठ्या प्रमाणात केलं जातं. तसंच बटाटे आदी पिकांची लागवडही मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामुळं ट्रॅक्टरचा वापर वाहतुकीसाठी केला जातो. पण सरकारने आता डिझेलवरील अनुदान कपात केल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नियोजन कोलमडलंय. त्यामुळे जर्मन सरकारने हा निर्णय मागे घ्यावा अशी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांची मागणी आहे. जर्मनीत मोठ्या प्रमाणात शेती केली जात नाही. तसंच जीडीपीतील शेती क्षेत्राचा वाटाही 1% एवढाच आहे. त्यामुळेच सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल असंवेदनशील असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी आंदोलन छेडलंय. विशेष बाब म्हणजे सोशल मीडियावर शेतकरी आंदोलनाची मोठी चर्चा होताना दिसते. तसंच जर्मनीतील शहरी वर्गाने देखील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. पण सरकारनं मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या आंदोलनाला फारसं गांभीर्यानं घेतलेलं नाहीये. त्यामुळं शेतकऱ्यांचा असंतोष दिवसेंदिवस वाढत चाललाय. थोडक्यात काय तर जगभरातील शेतकऱ्यांची अवस्था सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधलेल्या बैलासारखीच झालेली आहे. सत्ताधाऱ्यांनी मनमानी कारभार करायचा आणि शेतकऱ्यांनी तो मुकाटपणे सहन करत राहायचं अशीच या सत्ताधाऱ्यांची अपेक्षा आहे. जर्मनीतील शेतकऱ्यांनी मात्र सरकारच्या या अपेक्षेचा नासधूस केलाय. एकजुटीचा नारा देत शेतकरी एकत्र आले आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात दंड थोपटून सरकारच्या विरोधात बर्लिनमध्ये उभे राहिले. हे चित्र, या शेतकरी आंदोलनाचं चित्र या निमित्तानं जगाला पाहायला मिळालं, हेही नसे थोडके. या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.